श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शत्रुपीडा, करणी बाधा कायमची निघून जाण्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरीचे उपाय करायचे आहेत. तर जर एखाद्या व्यक्तीला अनेक दिवसापासून पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागत असेल तर अशा व्यक्तीने गुरुवारी पिवळी मोहरी गंगाजलाने धुवावी आणि त्यातील काही दाणे पिवळ्या कपड्यात कापरासहित बांधायचे आहेत. तर ही पिवळ्या मोहरीची पुरचुंडी मुख्य दरवाजावर टांगायची आहे. असे केल्याने पैशाची समस्या दूर होतात. नकारात्मक ऊर्जा जर दूर करायची असेल तर एखाद्या व्यक्तीला असे वाटत असते की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करत आहे, सतत निगेटिव्ह घरात आले की निगेटिव्ह वातावरण वाटत असते, कुठे मन लागत नाही, कोणाशी बोलू वाटत नाही. तर अशा समस्यांसाठी आपल्या घरात पिवळी मोहरी शिंपडावी. असे मानले जाते की असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, तसेच घरात अन्न आणि धनाची वाढ होते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप कष्ट करूनही जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर पिवळी मोहरी घरातील प्रमुख व्यक्तीच्या डोक्याभोवती ओवाळून घराबाहेर कुठेतरी लांब फेकून द्यायची आहे. <clears throat> तर ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात. यासोबतच आर्थिक परिस्थितीही मजबूत होते आणि <clears throat> आपली वाईट वेळ देखील निघून जाते. डोळ्यांच्या दोषासाठी वास्तुशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीवर किंवा त्याच्या घरावर नेत्रदोष असेल तर थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे व घरातील सर्व खोल्यांमध्ये शिंपडायची आहे. असे केल्याने घरातील दृष्टी, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा दूर होते व घरात सुखसमृद्धी येते. असे मानले जाते की घरात पिवळ्या मोहरीचे हे उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, तसेच घरात अन्न आणि धनाची वाढ होते व घरात शांतता व सुख नांदते. श्री स्वामींच्या कृपेने या छोट्या छोट्या उपायाने आपला संसार सुखी होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.